नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सणासुदीचे दिवस आले की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये गोडधोडाचे प्रकार हे बनवले जातात. लवकर रक्षाबंधनही येणार आहे, तर आज आपण रक्षाबंधन विशेष खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने हलवाई स्टाईल आज आपण इथे लाडू बनवले आहे. तर लाडू बनवण्यासाठी आपण एका पॅनमध्ये अर्धा कप फुल फॅट म्हणजेच म्हशीचं दूध घेतलं आहे. आता हे दूध आपल्याला निम्मं होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. तर आपण हे दूध दुसऱ्या गॅसवर आटवण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर एका पॅनमध्ये मी इथे दीड कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे सुद्धा हलक्याशा रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं लवकर भाजलं जातं म्हणून सतत असं हलवत राहायचं. त्याचबरोबर तुमच्याकडे असं डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही आपली सुक्या खोबऱ्याची वाटी किसून मिक्सरवर फिरवून ते वापरलं तरीही चालेल. हे बघा, दूधसुद्धा बऱ्यापैकी आपलं आटत आलेलं आहे. असं मध्ये मध्ये त्याला ढवळत राहायचं, नाही तर खाली कढईला लागू शकतं. पण जर डेसिकेटेड कोकोनट जर तुम्ही ह्या लाडूसाठी वापरले तर हे लाडू अगदी हलवाई स्टाईल पांढरे शुभ्र तयार होतात. हलकासा तुम्ही बघू शकताय रंग बदललेला आहे. आता आपलं हे खोबरं भाजलं गेलेलं आहे. आपण दुधामध्ये हे सर्व खोबरं टाकून घेणार आहोत. अतिशय कमी साहित्यात झटपट होणारे हे लाडू आहेत. आणि आता सतत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. यामध्ये आता आपण अर्धा कप साखर टाकून घेणार आहोत. साखर टाकली की हे मिश्रण अजून थोडंसं पातळ होतं. जसं हे मिश्रण शिजायला लागतं हे पॅन सोडायला लागतं. त्याचबरोबर मी दोन ट्रिक अजून तुम्हाला यामध्ये सांगितलेले आहे. जसं हे मिश्रण आपलं तयार होतं थोडंसं असं चमच्याने दाबून बघायचं, यामधून रस असा बाहेर येत नाही आहे म्हणजे आपलं इथे हे बघा अशा प्रकारे म्हणजे आपलं इथे मिश्रण तयार आहे असं समजावे. किंवा अजून दुसरी एक ट्रिक म्हणजे हे मिश्रण पॅन सोडायला लागतं आणि असं यामध्ये जो आपला स्पॅच्युला किंवा चमचा आहे तो असा हे बघा अशा प्रकारे खोवून बघायचा. जर तो असा सरळ उभा राहतोय म्हणजे आपलं इथे मिश्रण रेडी आहे. मध्ये आता आपण चार वेलदोडे कुटून टाकलेले आहे. याला छान मिक्स करायचं आणि आता थोडंसं हलकंसं गरम आहे हे अजून आपण गार करायला ठेवूयात. आता इकडे मी इथे थोडेसे पिस्त्याचे काप घेतले आहे, ते असे चाकूने बारीक कट करून घेतले आहे आणि यामध्ये दोन मोठे चमचे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपण हे लाडूच्या सजावटीसाठी वापरणार आहोत. यामुळे हे लाडू अगदी हलवाई स्टाईल दिसायला दिसतात. यामधून तुम्हाला कितपत छोटा मोठा लाडू करायचा त्यानुसार यामधून तुम्ही मिश्रण काढून घेऊ शकतात. एवढ्या आकाराचे यामध्ये एकवीस लाडू तयार झाले होते. लाडूच्या आकारानुसार लाडूची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. त्याचबरोबर जर तुम्हाला एकसारखे लाडू बनवायचे असतील तर तुम्हीसुद्धा घरातील कुठलाही चमचा अशा प्रकारे या लाडूच्या प्रमाणासाठी सेट करून घेऊ शकतात. म्हणजे एकसारखे सर्व लाडू या ठिकाणी तयार होतात. तर हे बघा अशा प्रकारे हा लाडूसुद्धा आपण घोळवून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या रक्षाबंधनाला भावासाठी असे लाडू करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.